काय सांगाल? काय सभेला तुम्ही आला होता, कसा प्रतिसाद?
सभेला एकदम अं, सर्व लोकांना एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद आज अं, दिसून आला. आतापर्यंतची अशी कोणतीच सभा झाली नाही एवढी गर्दी आज या सभेला जमा झाली होती. त्यामुळे शंभर टक्के अतुल शेट यांचा विजय हा शंभर टक्के आता निश्चित झालेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, लेडीजचा सगळ्यात जास्त सहभाग या सभेमध्ये होता आणि ज्यावेळेस लेडीजचा सहभाग असतो त्यावेळेस त्या- ते सीट शंभर टक्के विनिंग होतं म्हणजे होतच.
सांगाल, तुम्ही आज सभेला आला होता अजितदादांच्या?
त्या नाही, प्रचंड गर्दी होती, भरपूर लोकांचा प्रतिसाद आहे, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
काय वाटते, कोणाच्या पाठीमाग मतदार राहतील?
हे आता कसं आहे, बा- अतुल शेठचं काम अं, पाच वर्षामध्ये पाहिलं लोकांनी, चांगलं काम आहे आणि अं, त्याच्याकडं पुढचं दूरदृष्टी आहे, चांगल्या प्रकारे तालुक्याला पुढे नेऊ शकतो अशा प्रकारचा लोकांचा एक म्हणजे भावना आहे.
अतुल दादांच्या विकास कामामागे नागरिक राहतील?
हो, राहायला पाहिजेत.
दादा, कुठून आले?
बेल्ला.
आज अजितदादांच्या सभेला मोठी गर्दी होती, काय सांगाल?
सभेचं काय सांगायचं, लोकांची गर्दी पाहून आणि सगळे हे अं, वातावरण चैतन्यमय वातावरण झालेलं आहे आज.
लोकांचं प्रेम आहे.
मतदार कोणासोबत राहतील असं वाटतं?
मतदार अतुल शेठ बेनकेंच्या सोबतच.
का बरं?
विकासाची कामे तेहतीसशे कोटीचं सगळं तालुक्यामध्ये तेहतीसशे कोटी बोलतंय.
विकास कामांमुळे राहतील?
हा, विकास कामामुळे मुळे राहतील, सगळे समाजाला घेऊन चालणारे अतुल बेनके.
समाजाचं काय सांगा, मुस्लिम समाज कोणासोबत राहील?
मुस्लिम समाज अतुल शेठ बेनके संघच राहणार.
मी जावेद भाई बेपारी, बेला, मुस्लिम जमात सेक्रेटरी. अतुल शेठच्या निश्चय शंभर टक्के. त्यांचं साहेबांचं काम, त्यांचं प्रेम आणि तालुक्याला तोडा मुस्लिम समाज हा अतुल शेठ संघच असणार आहे. या काळ्या जागेवरची पांढरी रेष आहे. त्यांचे विजय तेवीस तारखेला गुलाल आमचाच. जय हो, जय हो, जय हो, जय हो.